एम I D C जर दहशत असती तर एवढी एम I D C वाढली नसती ना. तुमच्या कालखंडामध्ये नगर एम I D C जिल्ह्यात सगळ्यात मोठी एम I D C. काय झालं ते एम I D सीची परिस्थिती? नगर शहराची एम I D C भकास झाली. तुम्ही तुम्ही जे आरोप करणारे, तुम्हाला एक उद्योग आणता आला का? अरे आम्ही प्रयत्न केले म्हणून आज इतकी मोठी एम I D C. जर आम्ही गुंडगिरी केली असती, आम्ही दहशत केली असती तर वाढली असती का एम I D C? ही तक्रार कुणी करायला पाहिजे? एखाद्या उद्योजकांनी सांगायला पाहिजे का निलेश लंकेंचं नाव वापरून किंवा निलेश लंकेने आम्हाला फोन केला, आम्हाला हप्ते मागितले. अरे खरे तो गुंड तुम्ही आहेत, खरे गुंड तुम्ही आहे. आम्ही संरक्षण दिलं म्हणून एम I D C वाटली. तुम्ही जे लय शा-, शाजूकपानाच्या गप्पा मारताना तुमच्या प्रवरानगरमध्ये राहत्यामध्ये सत्कारात ज्या गुंड ज्या म-, एका गुंडाला, अ, त्याला तडीपारी झाली, त्याला मोका लागला, तो तुमच्या हारामध्ये त्याचा फोटो आणि तो तुमचं संपर्क कार्यालयात चालू करता आणि संपर्क कार्यालयाचं उद्घाटन तुम्ही करता आणि सांगता आम्हाला काय माहीत नव्हतं. म्हणजे खरे कोण गुंड हे समाजाला माहित आहे ना. हे उद्योजकांनी सांगायला पाहिजे. मला सगळ्या उद्योजकांचा खाजगीमध्ये फोन आला, अरे हे काय चालू आहे, हे काय चालू आहे, म्हणून मी पी एम ला पत्र दिलं. मी आता आज दिल्लीला जाणार आहे. मी एक आठ दिवसामध्ये कमीत कमी पवार साहेबांच्या माध्यमातून प-, प्रधानमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांना या सगळ्या एम I D C चित्र आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे. कारण आज उद्योग आपण एका बाजूला म्हणतो की बेरोजगारी कमी झाली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जर उद्योजक उद्योग उद्योग उद्योजकांना त्रास देणार असेल तर हे खपवून घेतलं जाणार नाही. हे पण मी काल पण एका कार्यक्रमात सांगितलं, आज पण सांगतो. आणि तुम्ही जर वारंवार गुंडगिरी गुंडगिरीची भाषा वापरत असताना तर आम्हाला सुद्धा दोन हात करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आम्ही आतापर्यंत तुम्हाला राजकीय काउंटर केलं, पण तुम्ही जर गुंडच आम्हाला संबोधन असणार ना तर आम्ही समोरासमोर येऊन गुंडगिरी करायची आमची ताकद हे पण तुम्हाला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो.
कोण करतं जाणीवपूर्वक?
कोण कर समोर करतं, कोण करतं सगळ्यांना माहिती आहे ना. अरे आमची एम I D C आम्ही एवढी वाढवली एम I D C, त्या एम I D C उद्योजकांना त्रास द्या, त्यांना कुठं मुंबईला बोलून घ्या, कुठं आम-, वेगवेगळ्या कलेक्टर ऑफिसला बोलून घ्या, कुठं तरी एखाद्या महसूलच्या अधिकाऱ्याला, तहसीलदारला सांगायचं, प्रांताला सांगायचं. अरे ते एम I D सीचा प्लॉट अलॉट झाल्यानंतर तिथं, अ, महसूल विभागाच्या लोकांचा काय संबंध जाण्याचं, तिथं जायचं, त्यांना गौण खनिजाच्या नोटीस काढायच्या, त्यांना क-, क-, अनेक, अ, पाच पाच दहा दहा पंचवीस पंचवीस कोटी रुपयाच्या, म, हे करायचं, दंड करायचा. हे कुठला कायदा, हे कुठलं काय तुमच्या सरकार काय तुमच्या म्हणण्यावर चालतं का? हे पण कुठेतरी थांबलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टीचं नमूद केलं मी पण त्या प्रधानमंत्र्यांना, हे सगळ्यांना केलंय, मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोललो, मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी ब-, स्टेटमेंट आहे त्यांचं, उद्योजक लोकांना जर कोणी त्रास दे-, दे-, देत असेल तर ते खपून घेतलं जाणार नाही. त्यामुळे मी सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, मी त्यांची सुद्धा भेट घेऊन त्यांना सुद्धा सांगणार आहे, तुम्ही जर असं स्टेटमेंट करीत असाल आणि तुमच्याच मंत्रिमंडळातले काही लोक जर असं चुकीचं वागत असेल तर हे आधी तुम्ही थांबवा.